नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vidya Prabodhiniमध्ये. आपली अकरावी ncert series सुरू होती. मागचा व्हिडिओ आपला थोडासा ॲब्रप्टली कट झाला होता, त्याच्यामध्ये आपण काय करत होतो की अकरावा चॅप्टर जो होता वॉटर इन ॲटमॉस्फिअर तो आपण डिस्कस करत होतो. त्यातल्या काही बेसिक टर्म्स आपण डिस्कस होऊन झाले होते आणि हा जो पॉईंट होता इव्हॅपरेशन अँड कंडेन्सेशन या पॉईंट आपण आलो होतो, पण थोडंसं आपल्या कॅमेऱ्याच्या बॅटरीचा इश्यू असल्यामुळे आपण तो जो व्हिडिओ होता तो आपण तिथं ॲब्रप्टली काय कट केला होता. तो थोडासा पार्ट आपण रिवाईज करू आणि आपण काय करू की पुढच्या पार्टला आपण सुरुवात करू आपण, ठीक आहे ना. त्यामुळे आपण काय बघितलं होतं की इव्हॅपरेशन म्हणजे काय आणि कंडेन्सेशन म्हणजे काय, याची आपण काय की व्याख्या डिस्कस केली, आपल्याला दिले पण तुमचे की evaporation is a process by which water is transform from liquid to gaseous state. Heat is the main cause of for evaporation. म्हणजे काय की इव्हॅपरेशन ही एक अशी प्रोसेस आहे ज्या प्रोसेसमध्ये काय होते, वॉटर जे ते लिक्विड स्टेटमधून काय होते गॅसेस स्टेटमध्ये कन्वर्ट होते. आणि याचे बघतो आपण की हीट काय असेल की रिस्पॉन्सिबल असं लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं the temperature at which the water starts evaporating is referred to as the latent heat of vaporization. या व्याख्येवर आपण आलो होतो, ही व्याख्या महत्वाची. लॅटंट हीट ऑफ वेपरायझेशन म्हणजे काय, एक असं टेम्परेचर, एक एक टेम्परेचरचा असा पॉईंट की ज्या पॉईंटला वॉटर जे आहे ते काय होईल की गॅसमध्ये कन्वर्ट व्हायला, म्हणजे लिक्विड स्टेटमध्ये गॅस स्टेटमध्ये कन्वर्ट व्हायला कन्वर्ट व्हायला चालू होईल, त्या पॉईंटला काय म्हणतो आपण लॅटंट हीट ऑफ वेपरायझेशन. आपण त्या लास्ट व्हिडिओमध्ये आलो होतो, पुढचा पार्ट आपण एक डिस्कस करू आपण. पुढं increase in temperature increases water absorption and retention capacity of the given uh, parcel of air. बघा हे फार इंटरेस्टिंग आहे की टेम्परेचर वाढल्यामुळे काय होतं बघा, हवेचं जर आपण काय केलं की तापमान वाढवलं तर काय होते, तर ऍब्सॉर्प्शन अँड रिटेन्शन कॅपॅसिटी म्हणजे पा जी हवा आहे त्या हवेची मॉइश्चर जे ह्युमिडिटी जे आहे तिला ऍब्सॉर्ब करण्याची, होल्ड करण्याची काय होती की कॅपॅसिटी काय होती की वाढून जाते. बघा मी परत करतो, डायरेक्ट रिलेशन आहे की हवेचं जर तापमान वाढलं तर तापमान वाढल्यामुळं हवेची मॉइश्चर ऍब्सॉर्ब करून घेण्याची काही कॅपॅसिटी काय होती की वाढते, लक्षात ठेवा. Similarly if the moisture content is low, air has a potentially sorry हा potentiality of absorbing and retaining moisture. बघा हे पण तुमचं इंटरेस्टिंग आहे. सिमिलरली काय म्हणले, if the moisture content is low, air has potentiality of absorbing and retaining moisture. लक्षात ठेवा, म्हणजे परत तेच की जर तापमान जास्त असेल तर देखील काय म्हणलं तुमच्या की त्या हवेची मॉइश्चर जे आहे त्या मॉइश्चरची का वॉटर ॲब्सॉर्प्शनची बघतो आपण की कपॅसिटी काय बघतो आपण किंवा रिटेन्शनची कपॅसिटी कशी आहे की थोडीशी वाढते. आणि तेच बघतो आपण की जर मॉइश्चर कंटेंट is low म्हणजे हवेमध्ये तुमच्या ऑलरेडी काय असेल की मॉइश्चर जर कमी असेल, कळते का बघा, हवेमध्ये काय तुमच्या मॉइश्चर म्हणजे हवा कशी असेल की ड्राय असेल. सो हवा जर ड्राय असेल परत त्याची काय बघतो आपण की मॉइश्चर किंवा वॉटर जे आहे ते ऍब्सॉर्ब करून घेण्याची कॅपॅसिटी काय होईल थोडीशी वाढणार. हे दोन फॅक्ट लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. Movement of air replaces the saturated layer with the unsaturated layer. म्हणजे आता आपण हे लास्ट काही व्हिडिओ आपण डिस्कस केलं होतं की हवेची काय होते की मुवमेंट होते, ठीक आहे ना, एअर फ्लो चालू असतो आणि त्या एअर फ्लोमुळे काय होतं की जी सॅच्युरेटेड एअर असते, सॅच्युरेटेड एअर म्हणजे काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय केलं की आपण डिस्कस आपण व्याख्या बघितली होती की ज्या हवेची आता कपॅसिटी संपली, कसली कपॅसिटी, तिच्यामध्ये एक्सेस वॉटर व्हेपर सामावून घ्यायची कॅपॅसिटीची संपलेली आहे, अशी जी एअर आहे तिला अनसॅच्युरेटेड एअर काय करते की रिप्लेस करत राहते, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढं हा, hence the greater the movement of air the greater the evaporation. आता बघा या सगळ्याचा संबंध समजून घ्या, मी थोडक्यात सगळ्या गोष्टी समराईज करतो. आपण इव्हॅपरेशन बघितलं, इव्हॅपरेशनचा अर्थ काय, तर जिथं बघतो आपण की लिक्विड स्टेटमध्ये जे पाणी आहे, मी समराईज करतो बघा, जर कन्फ्युजन झालं असेल तर काय करतो मी गोष्टी समराईज करतो. लिक्विड स्टेटमध्ये जे पाणी आहे त्याचं गॅसेस स्टेटमध्ये कन्व्हर्जन व्हायला काय म्हणतो आपण की इव्हॅपरेशन. आणि इव्हॅपरेशन होण्यासाठी बघतो आपण की सगळ्यात जास्त रिस्पॉन्सिबल घटक कोणता आहे तुमचा, तर हीट आहे. जेवढी हीट जास्त असेल तेवढी इव्हॅपरेशन काय की जास्त असणार, हे बट बाय बाय डिफॉल्ट आहे. हे तर आपण तेच बोलतो की हवेचं जर काय की तापमान वाढलं असेल तर काय होणार आहे की त्या हवेची वॉटर ॲब्सॉर्ब करण्याची कॅपॅसिटी काय होणार आहे की वाढणार आहे, आणि त्यामुळे काही तिथलं इव्हॅपरेशन देखीलचा रेट काय होईल की वाढून जाईल. दुसरं आपण म्हणलो की जी हवा आहे त्या हवेमध्ये बघतो आपण की मॉइश्चर मुळातच कमी असेल, म्हणजेच काय ती हवा कशी असेल की ड्राय असेल, तर ड्राय हवेचं काय असणार की पुन्हा त्याच्यामध्ये वॉटर जे आहे ते वॉटर ॲब्सॉर्बिंग जी कॅपॅसिटी कशी असणार की जास्त असणार आहे, त्यामुळे तिथे देखील काय असेल तुमचं असेल इव्हॅपरेशनचा रेट जास्त असेल. आणि फायनल काय म्हणते बघा तुमचं, तर वाहणारी जी हवा असते ती वाहणारी हवा काय करते, तर जी सॅच्युरेटेड हवा आहे त्या सॅच्युरेटेड हवेला अनसॅच्युरेटेड हवेने काय करते की रिप्लेस करते. आता आपल्याला माहिती आहे जर एखाद्या ठिकाणची हवा सॅच्युरेट झाली असेल म्हणजेच काय तिच्यामध्ये आता excess water water vapour absorb केली जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणचं काय होऊन जाईल, त्या ठिकाणचं जे पाणी आहे ते पाणी काय होणार नाही की ॲब्सॉर्ब होणार नाही. मी थोडंसं एकदम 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 लेमॅनचं प्रॅक्टिकलचं एक्झाम्पल घेऊ आपण, ठीक आहे ना. म्हणजे कुठलं की कपडे सुकवायचं एक्झाम्पल घेऊया, ठीक आहे. आता लक्षात घ्या, कपडे सुकणं, जे आपण कपडे सकाळी धुतोय ते कपडे सुकणं म्हणजेच काय, तरी सगळी प्रोसेस तुमची इव्हॅपरेशनची प्रोसेस आहे. समजून झाले, आपले धुतलेले कपडे सुकणं ही काय की इव्हॅपरेशनची प्रोसेस आहे. मग मला सांगा की ज्या वेळेस ऊन जास्त असेल, उन्हामध्ये आपण कपडे सुकायला टाकले आणि ऊन जास्त आहे तर कपडे लवकर सुकतील का वेळ लागेल? तर बट ऑब्विस आहे की ऊन जास्त आहे तर काय होईल की कपडे लवकर सुकतील. का? कारण उन्हामुळे बघतो आपण की टेम्परेचर जास्त आहे हवेचं, आणि हवेचं टेम्परेचर जास्त असल्यामुळे बघतोय की कपड्यांच्या मधलं जे पाणी आहे ना ते पाणी काय होईल की हवेमध्ये फार लवकर निघून जाईल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट समजा आता पावसाळा सुरू आहे, आपण सगळे पावसाळा अनुभवतोय. पावसाळ्यामध्ये काय बघतोय आपण की तुमच्या आजूबाजूला बघतोय आपण की हवेची आर्द्रता कशी आहे की जास्त आहे, हवेमध्ये तुमच्या काय की बाष्पाचं प्रमाण फार जास्त आहे. त्यामुळं इथं काय होते आता की हवेतच तुमच्या बाष्पाचं प्रमाण इतकं जास्त आहे, त्यामुळे काय होईल की ऑब्विस आहे की तुम्ही कपडे सुकत टाकले तर कपडे सुकणार नाहीत. का? कारण कपड्यामधलं पाणी जे आहे ते वातावरणामध्ये जायला नकार देईल. का नकार देईल? कारण वातावरणामध्ये ऑलरेडी तुमच्या पाणी कसं आहे की ॲटमॉस्फिअरमध्ये जास्त आहे. सो अगेन की जर हवेची मॉइश्चर लेवल तुमच्या जास्त असेल तर इव्हॅपोरेशन रेट कसं असणार आहे की कमी असणार आहे. फायनली बघतो आपण की सूर्यप्रकाश नाहीये, बघा कपडे सुकत टाकले आपण पण सूर्यप्रकाश नाहीये, पण हवा जोराची सुटली. म्हणून आपण तेच करतो ना की पावसाळ्यामध्ये बघतो आपण की कपडे लवकर सुकत नाही, आपण काय करतो, घरामध्ये फॅनच्या खाली कपडे सुकवतो. फॅन काय करतोय, फॅन हवेला मुवमेंट देतोय, हवा फिरती होतोय. हवा फिरल्यामुळे काय होतंय, जी सॅच्युरेटेड हवा आहे जिच्यामध्ये काही की बाष्पाचं प्रमाण जास्त आहे तिला तो बाहेर ढकलतो आणि जी अनसॅच्युरेटेड हवा आहे म्हणजे काय ज्यामध्ये बाष्पाचं प्रमाण कमी आहे तिला घेऊन येतो आणि मग होईल काय, कपडे तुमचे काय होतील की लवकर सुकतील. सो I guess ह्या एक्झाम्पल तुमचा हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला असेल. पुढं the transformation of water vapour into water is called condensation. आपण मगाशी उल्लेख केला होता की कंडेन्सेशन म्हणजे काय, तर वॉटर व्हेपर जी होती त्या वॉटर व्हेपरचं कन्व्हर्जन काय होणं की तुमच्या तर वॉटरमध्ये होणं. Condensation is caused by the loss of heat. हे पण महत्वाचं आहे की कंडेन्सेशन का होते, आपण लास्ट व्हिडिओमध्ये बोललो होतो की जर लॉस ऑफ हीट म्हणजे उष्णता त्यातून जर बाहेर पडली तर उष्णता बाहेर पडल्यामुळे काय होते की कंडेन्सेशन आपल्याला झालं बघायला मिळते. When moist air is cooled it may reach a level when its capacity to hold water vapour ceases. बघा काय म्हणते तुमचं, when moist air is cooled म्हणजे जी मॉइश्चर असणारी जी एअर आहे, हवा जी आहे ती आपण काय करू की थंड करू. थंड केल्यावरती काय होईल, it may reach a level when its capacity to hold water vapour ceases. म्हणजे तिचे असा एक पॉईंट येईल त्या त्या हवेचा की ज्या पॉईंट नंतर काय होईल, तिची वॉटर वेपर धरून ठेवण्याची क्षमता काय होईल की सीज, सीज म्हणजे संपून जाईल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं then the excess water vapour condenses into liquid form. त्यावेळेस काय होईल की वातावरणामध्ये ऍटमॉस्फिअरमध्ये जी एक्सेस काय होती की वॉटर वेपर होती त्या वॉटर वेपरचं कन्व्हर्जन कशामध्ये होईल तुमच्या आता लिक्विड फॉर्ममध्ये होईल. In free air condensation results from cooling around very small particles termed as hygroscopic condensation nuclei. बघा फ्री एअर म्हणजे काय ना, तुमच्या हवातली तुमची वातावरणातली हवा जी आहे तिथे काय होते, condensation results from cooling around a very small particles. म्हणजे कंडेन्सेशन कधी होते, जेव्हा काही स्मॉल पार्टिकल्स आहेत त्यांना काय म्हणतो आपण हायग्रोस्कोपिक कंडेन्सेशन न्यूक्लिआय. म्हणजे एक काही असे पॉईंट्स आहेत, काही असे तुमचे पार्टिकल्स असतील ज्या पॉईंट्सना हायग्रोस्कोपिक म्हटले, म्हणजे जे पाण्याच्या ड्रॉपलेट्स काय करतील की अट्रॅक्ट करतील, त्यांना एक पॉईंट देते तुमचा, त्याला काय म्हणतो आपण हायग्रोस्कोपिक कंडेन्सेशन न्यूक्लिआय. त्याच्या भोवती काय होईल की तुमचं कंडेन्सेशन पार पडेल. Particles of dust, smokes and salt from the ocean are particularly good nuclei because they absorb water. मग आता बघतो की हे हायग्रोस्कोपिक कंडेन्सेशन न्यूक्लिआय काय शकतायत, तर बघतो आपण की डस्ट, धुळीचे कण, त्यानंतर स्मोक म्हणजे धुराचे कण, त्यानंतर सॉल्ट, सॉल्टचे काय बारीक कण तुमचे काय करतील की पाण्याला ऍब्सॉर्ब करून घेतील आणि तिथे काय बनतील तुमच्या तर कंडेन्सेशनसाठी जागा उपलब्ध करून देतील तुमच्या, ठीक आहे ना. Condensation also takes place when the moist air comes in contact with some colder object and it may take place when the temperature is close to the dew point. Condensation therefore depends upon the amount of cooling and the relative humidity of the air. हे पण पॉईंट तुमचा महत्वाचा. बघा मी काय काय बोलतो कळते इथे घेऊ तुमचं.
कंडेन्सेशन अजून कधी घडतं? एक साधा एक्झाम्पल, साधं सोपं तुमच्या. समजा आपण काय की स्टीलचा ग्लास घेतला, ठीक आहे, त्या स्टीलच्या ग्लासमध्ये आपण बर्फाचे खडे ठेवले, ठीक आहे ना, आणि तो ग्लास जो आहे तो आपण टेबलवरती बराच काळ ठेवला. एक पाच मिनिटांना काय होईल, या ग्लासच्या भोवती पाण्याचे ड्रॉपलेट जमा होतील, ठीक आहे ना. आता हे पाण्याचे ड्रॉपलेट्स आले कुठनं? तर थ्रू कंडेन्सेशन. वातावरणामध्ये, हवेमध्ये तुमच्या असणारी जी काही ह्युमिडिटी होती किंवा जे मॉइश्चर होतं, ते मॉइश्चर काय की इथलं टेम्परेचर जे आहे त्याच्यानं कूल झाल्यामुळे काय की तुमचं ते ते जे मॉइश्चर होतं त्या मॉइश्चरचं कन्व्हर्जन काय झालं तुमच्या, तर या पाण्याच्या ड्रॉपलेट्समध्ये, लक्षात ठेवा. समजते? ह्या समजून घ्या. आणि मग पुढे म्हटले बघा, अं, <clears throat> इथे इथे एक पॉईंट तुमचा आहे, तर टेम्परेचर is, बघा इथं कुठे गेला पॉईंट आपला, हा, cold, and it may take place when the temperature is close to the dew point. हे पण पॉईंट आपण लास्ट टाइमला काय ड्यू पॉईंटची व्याख्या बघितली होती. ड्यू पॉईंट म्हणजे काय? आणि मग बघतो आपण की कंडेन्सेशन त्या लेवलला फार चांगलं घडेल तुमचं कोणत्या पॉईंटला, तर जे टेम्परेचर आहे कुठलं, ड्यू पॉईंटचं टेम्परेचर, त्या ड्यू पॉईंटच्या टेम्परेचरला काय बघतो आपण की कंडेन्सेशन फार चांगल्या प्रकारे पार पार पडेल तुमचं, ठीक आहे ना. पुढे म्हटलं कंडेन्सेशन देअरफोर डिपेंड्स, हे पण महत्वाचं आहे की कंडेन्सेशन जे आहे ते अवलंबून कशावरती आहे, तर upon the amount of cooling. लक्षात ठेवा, condensation depends upon the amount of cooling and the relative humidity of air. Relative ह्युमिडिटीची पण व्याख्या आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितली होती. तर ती रिलेटिव्ह ह्युमिडिटी आणि कूलिंग या दोन फॅक्टर्स होते काय की तुमचं जे कंडेन्सेशन आहे तो फॅक्टर तुमचं काय असेल की डिपेंड असेल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो ह्या या पण याच्यावरती पॉईंट आपले संपले. आपण नेक्स्ट स्लाइड जाऊ आपण. हा, इथे काही व्याख्या आहेत एक एक करून, त्या व्याख्यांचा आपण काय थोडक्यात अभ्यास करू आपण. पहिली व्याख्या आहे ती म्हणजे की ड्यू. खरं तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण ड्यू पॉईंट म्हणजे काय डिस्कस केला होता. इथं आपण काय करतो की ड्यूची व्याख्या बघतो आपण. ड्यू म्हणजे काय? When the moisture is deposited in the form of water droplets on cooler surface. बघा फार सोपी व्याख्या आहे. काय म्हटले? When moisture म्हणजे वॉटर वेपर जे आहे ते काय होते, डिपॉझिट होते कशावरती, तर एखाद्या कूलर सरफेसवरती, म्हणजे एखाद्या थंड सरफेसवरती, कशा फॉर्ममध्ये, वॉटर ड्रॉपलेटच्या फॉर्ममध्ये, पाण्याच्या बिंदूच्या रूपात त्यावेळेस काय तुमचं होईल की वॉटर वेपर जमा होते, त्याला काय म्हणतो आपण की ड्यू म्हणतो आपण, ठीक आहे ना. Surface of a solid object म्हणजे एखाद्या सॉलिड ऑब्जेक्ट जमा होते, म्हणजे फार अवघड आहे. Such as stones, glass blades and plants leaves is known as dew. म्हणजे ग्लास असेल, पाण्या झाडांची पानं असतील, यांच्यावरती काय होतं तुमचं की वातावरणामध्ये असणारं वॉटर वेपर जे आहे ते काय होईल की वॉटर ड्रॉपलेटच्या रूपात जमा होईल, त्याला काय म्हणतो आपण की ड्यू. बस सिम्पल व्याख्या तुमची, फार याच्यामध्ये काय अवघड असं नाहीये. नेक्स्ट, the ideal condition, हे महत्वाचं आहे. बघा व्याख्या फार सोपी आहे पण खाली जे दिले ना हे फार महत्वाचं आहे, याच्यावरती क्वेश्चन तुमचा फ्रेम होऊ शकतो. काय म्हणलं बघा याच्यामध्ये, the ideal conditions for its formation, म्हणजे ड्यू कधी बनणार, दवबिंदू तुम्हाला कधी बघायला मिळतील, कुठल्या केसमध्ये बघायला मिळतील, हे फार महत्वाचं आहे. आणि त्यासाठी जे आयडियल कंडिशन काय बघा, क्लिअर स्काय, काय कंडिशन? क्लिअर स्काय म्हणजे काय? स्वच्छ निरभ्र काय पाहिजे की आकाश पाहिजे. नेक्स्ट, काम एअर म्हणजे फार वेगानं वाहणारा वारा तुम्हाला नको आहे, शांत हवा पाहिजे. नेक्स्ट, हाय रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय पाहिजे? एकदम जास्तीची काय पाहिजे तुमच्याकडं? रिलेटिव्ह ह्युमिडिटी असली पाहिजे. Next, and cold and long nights, थंड आणि मोठ्या काय की रात्री. आणि हे तुम्हाला कुठे बघायला मिळतं? हे तुम्हाला फार तर फार बघतो आपण की जो हिवाळा ऋतू आहे त्या हिवाळ्या ऋतूमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. काय काय? Clear sky, calm air, high relative humidity आणि कोल्ड अँड लॉंग नाईट्स तुमच्या हिवाळ्यामध्ये फार कॉमन आहे. त्यामुळे तुम्हाला जे दवबिंदू आहेत किंवा दव जे आहे ते तुम्हाला कॉमन दिसेल कधी? हिवाळ्यांच्या, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. For the formation of dew it is necessary that the dew point is above the freezing point. हे पण महत्वाचं बरं का. फ्रीजिंग पॉईंट म्हणजे काय ना, ज्या पॉईंटला काय होईल की पाणी जे आहे ते फ्रीज होऊन जाईल, ठीक आहे ना. सो ड्यू पॉईंट जो असेल तुमचा तो काय असेल की फ्रीजिंग पॉईंटच्या अबाव असेल, कारण का जर तो फ्रीजिंग पॉईंटला आला तर काय होईल की तुमचं ड्यूच्या ऐवजी स्नो बनेल तुमचा, तर त्याचा उपयोग नाहीये. ड्यू बनण्यासाठी तुमचा जो ड्यू पॉईंट आहे तो काय असला पाहिजे की फ्रीजिंग पॉईंटच्या वरती, म्हणजे शून्यपेक्षा काय की टेम्परेचर तुमचं वरती असलं पाहिजे. हे देखील फॅक्ट आहे की लक्षात ठेवा. नेक्स्ट, फ्रॉस्ट म्हणजे काय बघा. ड्यू म्हणजे काय आपण डिस्कस केलं, आता बघतो फ्रॉस्ट म्हणजे काय. Frost forms on cold surface when condensation takes place below freezing point. हे महत्त्व बघा. फ्रॉस्ट कधी बनतो तर frost forms on a cold surface, परत तेच आहे, एका कोल्ड सरफेसवरती काय की फ्रॉस्ट बनणार आहे कधी? When condensation takes place below freezing point. जेव्हा कंडेन्सेशन घडेल, कंडेन्सेशन म्हणजे काय ते आपण मागाशी डिस्कस केला, पण जेव्हा तुमच्या गॅस रूपांतर काय होईल की लिक्विडमध्ये होते, पण कुठल्या पॉईंटला तर ते म्हणले बघा बिलो फ्रीजिंग पॉईंट. हे महत्वाचं. कंडेन्सेशनच करते म्हणजेच काय, गॅस रूपांतर लिक्विडमध्ये होणार आहे, पण कुठल्या पॉइंटला तर बिलो फ्रीजिंग पॉइंट. म्हणजेच काय तर जो फ्रीजिंग पॉइंट आहे शून्य डिग्री सेल्सिअस असेल त्याच्यापेक्षा खालच्या टेम्परेचरला, ठीक आहे ना. That is the dew point is at or below the freezing point, ठीक आहे ना. The excess moisture is deposited in the form of minute ice crystal instead of water droplets. बघा हे जे कंडेन्सेशन आहे ते काय होते तर ते फ्रीजिंग पॉईंटच्या खाली घडायला सुरू झाले, त्यामुळे होणार काय त्याचे ड्रॉपलेट्स म्हणजे पाण्याचे ड्रॉपलेट्स बनण्याच्या ऐवजी ते काय होतील की छोटे आईस क्रिस्टल तयार होतील. बेसिक पॉईंट आहे, कारण का कंडेन्सेशन घडते कोणत्या पॉईंटला तर ते फ्रीजिंग पॉईंटच्या खाली घडते, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. The ideal condition, आता हे जे फ्रॉस्ट आहेत ते फ्रॉस्ट तयार होण्यासाठीची आयडियल कंडिशन काय तर ideal condition for the formation of the white frost म्हणजे पांढरा थोडासा बर्फ जो आहे ते बनण्याची तुमची आयडियल कंडिशन काय तर are the same as for the formation of dew, म्हणजे वरतीचे आपण बघितलं होतं त्याच कंडिशन्स पाहिजे कशासाठी फ्रॉस्ट बनण्यासाठी, फक्त एक कंडिशन वेगळी असेल except that the air temperature must be at or below the freezing point. बघा बाकी सगळं तेच आहे, कुठलं clear sky, calm air, high relative humidity, cold and long nights हेच पाहिजे, फक्त गरज काय टेम्परेचर जे आहे ते काय असलं पाहिजे की फ्रीजिंग पॉईंटच्या खाली असलं पाहिजे. म्हणजे काय होईल की ड्यू बनण्याच्या ऐवजी म्हणजे वॉटर वेपर जे आहे त्या वॉटर वेपरपासून वॉटरचे ड्रॉपलेट्स बनण्याच्या ऐवजी ते काय बनेल तुमचे, त्याचे बारीक बारीक बर्फाचे कण बनतील तुमचे, जे काय आपण बघतो की बर्फ पडणं म्हणजेच काय पडणं तुमचा फ्रॉस्ट पडणं, लक्षात ठेवा, ठीक आहे. नेक्स्ट पुढचं आहे ते फॉग आणि मिस्ट. नेक्स्ट काय आपलं फॉग आणि मिस्ट. हे काय असतं बघा, when the temperature of an air mass containing a large quantity of water vapour falls all of sudden. बघा एक एअर मास आहे म्हणजे तुमचा काय की हवेचं तुमचं कॉलम असेल, ठीक आहे ना, किंवा मोठी तुमची क्वांटिटी असेल, आणि त्या एअर मासचं काय झालं की ज्याच्यामध्ये बघतो की large quantity of water vapour, ज्यामध्ये बघतो आपण की मोठ्या प्रमाणात काय की वॉटर वेपर आहे, पाण्याची वाफ वाफ आहे, त्याचं टेम्परेचर जे आहे ते काय होते की अचानक खाली पडते किंवा अचानक त्याचं टेम्परेचर होते की कमी होते. त्यामुळे काय होईल, condensation takes place within itself on a fine dust particle, so the fog is cloud with its base at a very near to the ground. बघा म्हणजे काय झालं की फॉग जो आहे तो एक प्रकारचा काय की तुमचं ज्यामुळे आपण की काय इथे बघा एक प्रकारचा काय की क्लाउड्स आहेत ते. फॉग हा काय की एक प्रकारचा क्लाउड आहे. पण का का बनला हा तुमचा क्लाउड, तर जी हवा होती त्या हवेमध्ये तुमची वॉटर वेपर होती, त्याचं टेम्परेचर अचानक कमी झालं आणि काय झालं त्याच्यामध्ये असणारे जे डस्ट पार्टिकल्स होते, स्मोक जे होता त्याच्यावरती काय की तुमचं ही हवा कॉन्सन्ट्रेट झाली आणि त्यापासून काय की क्लाउड्स बनले. फक्त फरक काय नॉर्मल क्लाउड्स आणि हे क्लाउड्स मधला, तर नॉर्मल क्लाउड्स बघतो आपण तुमच्या साधारणतः फार उंचीवरती बनतात, चार हजार मीटरच्या वरची वरती तुमचे काही क्लाउड्स बनतील. पण जेव्हा हे क्लाउड्स अचानक काय बनतील की जमिनीच्या जवळ बनतील त्याला काय म्हणतो आपण की फॉग. थोडं लक्षात ठेवा, जमिनीच्या जवळ बनणारे क्लाउड्स म्हणजे काय तुमचं असणार आहे की फॉग असणार आहे, ठीक ना. पुढं because of the fog and mist the visibility becomes poor to zero. म्हणजे हे तर कॉमन आहे तुमचं की फॉगमुळे काय होतं की व्हिजिबिलिटी काय की फार कमी होते, कारण का ढग जे ते ढग जर जमिनीजवळ बनले तर तुम्हाला पुढच्या गोष्टी काय की फार स्पष्ट दिसणार नाहीत. Condition when fog is mixed with smoke is described as smog. लक्षात ठेवा, स्मॉग हा शब्द कसा बनलाय तर फॉग प्लस स्मोक असं एकत्र तुमचं काय बनतं की स्मॉग. म्हणते स्मॉगमुळे पण काय बघतो आपण की व्हिजिबिलिटी फारच कमी होते. आपण बऱ्याच वेळा ऐकतो की विमानांची उड्डाण रद्द झाली, ट्रॅफिक थांबवलं गेलं, कशामुळं तर स्मॉगमुळे. स्मॉग कसं बनेल तर स्मोकच्या पार्टिकल्सवरती काय तुमचं काय की हा कंडेन्सेशन होईल तुमचं, काय म्हणतो आपण की स्मॉग म्हणतो आपण. The only difference between the mist and fog is that mist contains more moisture than fog. बघा फॉगमध्ये आणि मिस्टमध्ये डिफरन्स काय तुमचा, तर मिस्टमध्ये काय बघतो आपण की मॉइश्चर कंटेंट थोडासा काय असतो की जास्त असतो कशापेक्षा, फॉगपेक्षा. बस इतकं तुमचं काही त्यामध्ये डिफरन्स आहे, फार जास्त काही नाहीये, एवढ्या गोष्टी फक्त लक्ष ठेवायच्या, ठीक आहे ना. नेक्स्ट पुढं हा पुढचा पॉईंट परत महत्त्वाचा तुमचा, तो म्हणजे क्लाउड्स. आता आपण बोललो की क्लाउड्स बनतात कसे, तेच क्लाउड जेव्हा एका ठराविक उंचीवरती बनते त्याला काय म्हणतो आपण की ढग म्हणतो आपण. इथे तेच म्हणलं बघा, clouds is a mass of minute water droplets or tiny crystals of ice formed By the condensation of water vapour in free air at a considerable elevation. हे बघा, आता जे बोललो आपण तुमचं कशाचं फॉग्स आणि मिस्टचं तेच आहे. हे काय आहे? हे एक वॉटर ड्रॉपलेटचं काय की तुमचं कॉम्बिनेशन आहे किंवा आईस क्रिस्टलचं कॉम्बिनेशन आहे, जे कुठं बनते? जे एका ठराविक उंचीवरती बनते, कळते ना? हेच ढग जर खाली बनले, जमिनीजवळ बनले, त्याला काय म्हणतो आपण की फॉग किंवा मिस्ट म्हणतो आपण. पण जेव्हा एका ठराविक एलिव्हेशनवरती, ठराविक उंचीवरती बनते, त्याला काय म्हणतो आपण की तर ढग म्हणतो आपण. कशामुळे बनतात ते? कंडेन्सेशन म्हणतो तुमचं जे प्रोसेस डिस्कस केलं आपण, त्या कंडेन्सेशन प्रोसेस काय तुमचे ढग बनते. आणि मग या ढगांचे काय प्रकार आहेत, ते प्रकार आपण एक एक करून बघू आपण, त्यांची वैशिष्ट्य पण बघू आपण. याच्यावरती मात्र क्वेश्चन जे आहेत ते फॉर्म होऊ शकतो. पहिला प्रकार तुमचं त्याला म्हणतो आपण सिरस म्हणतो आपण त्याला. हा काय असतो? ह्याची वैशिष्ट्य लक्षात ठेवा. Cirrus clouds are formed at high altitudes, म्हणजे फार जास्त उंचीवरती काय बनतील तुमचे हे सिरस क्लाउड्स बनतील. किती वरती? साधारणतः आठ हजार ते बारा हजार मीटर. ही देखील फॅक्ट लक्षात ठेवा. बघा, सिरस क्लाउड्स काय म्हणतो आपण? हाय अल्टिट्यूड म्हणजे जास्त उंचीवरती बनतात. किती उंची आहे तुमची? तर ती आठ हजार ते बारा हजार मीटर ही उंची लक्षात ठेवा. They are thin and detached clouds having feathery appearance, म्हणजे जे क्लाउड्स आहेत ते क्लाउड तुमचे असे डिटॅच असतील, तुटल्यासारखे असतील. आणि फेदरी, फेदरी म्हणजे जे पक्ष्यांचे पंख असतात त्यांच्यासारखं तुम्हाला त्यांचं स्ट्रक्चर बघायला मिळेल. आणि they are always white in colour, आणि त्यांचा कलर नेहमी कसा असतो? व्हाईट असतो. तुम्हाला इमेज दाखवले, हे जे क्लाउड तुम्ही बघताय हे क्लाउड तुमचे कुठले आहेत? तर सिरस क्लाउड तुमचे असेल. प्रकार लक्षात ठेवा, उंची लक्षात ठेवा, कुठं बनतात ते लक्षात ठेवा, आणि त्यांचं काय की स्ट्रक्चर थोडंसं लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचं बघतोय आपण. ओके, पुढचा प्रकार आहे तुमचे की क्युमुलस. त्यांचं वैशिष्ट्य आहे बघा, cumulus clouds look like cotton wool, म्हणजे कापूस जो असतो, पिंजलेला कापूस जसा दिसतो तसे तुमचे काय की हे तर क्युमुलस क्लाउड दिसतील. तुम्ही त्यांची इमेज बघू शकताय. हा तुमचा पिंजलेल्या कापसासारखं तुमचं काय की यांचं स्ट्रक्चर दिसते. They are generally form at a height of four thousand to seven thousand meter, म्हणजे आता जे आपण बोलू तुमचे कुठले सिरस त्यांच्या खाली बनतील. किती उंची यांची? चार हजार ते सात हजार मीटर लक्षात ठेवा. ठीक आहे ना? कशा असतं तुमच्या पिंजलेल्या कापसासारखे. ठीक आहे ना? They exist in patches and can seen scattered here and there. They have flat base, म्हणजे तुम्हाला हे जे ढग आहेत ते ढग तुम्हाला स्कॅटर्ड दिसतील, म्हणजे पसरलेले दिसतील तुमचे. आणि त्यांच्या बघतो आपण की बेस कसा असतो, बेस त्यांचा फ्लॅट असतो लक्षात ठेवा. हे त्यांचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा, किती उंचीवरती बनतात ते पण काय की लक्षात ठेवा तुमचं. नेक्स्ट आहे स्ट्रॅटस, पुढचा प्रकार तुमचा. बघा कुठले कुठले पहिले आपण सिरस, त्यानंतर क्युम्युलस, त्यानंतर स्ट्रॅटस. स्ट्रॅटस काय असतं बघा, ॲज their name implies, म्हणजे त्यांचं नाव सांगते त्याप्रमाणे these are layered clouds. यांचे काय की लेअर असतात, यांच्या काय की थर असतात तुमचे, कशाचे? स्ट्रॅटसचे. कव्हरिंग लार्ज पोर्शन, म्हणजे फार मोठ्या भागावरती काय तुम्हाला दिसेल की हे जे ढग आहेत ते पसरलेले असतील. ठीक आहे ना? In the sky these clouds are generally form either due to loss of heat or mixing of air masses with different temperature. तुमचे हे त्यांचं काय की फॉर्मेशनचं कारण आहे. इथे इमेज बघू शकताय, हे तुमचे काय आहेत की स्ट्रॅटसचं एक्झाम्पल आहे तुमचं, लक्षात ठेवा. ठीक आहे ना? नेक्स्ट पुढचं बघतोय आपण.
हा, पुढचा प्रकार तो म्हणजे की निंबस. ठीक आहे, निंबसचा अर्थ काय बघायचे मध्ये, nimbus clouds are black or dark grey. तुम्ही ते इमेज बघू शकताय, कसे असतात ते? ब्लॅक कलरचे असतात किंवा कसे असतील की डार्क ग्रे कलरचे असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. They form at a middle levels or very near to the surface. म्हणजे हे जे आहेत ते पृथ्वीपासून फार जास्त उंचावरती नाही, तर मिडल लेवलला बनतील किंवा जर म्हणून तुमचं की नियर टू the surface किंवा पृथ्वीच्या सरफेसच्या जवळ बनतील, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढं of the the these are extremely dense. म्हणजे तुम्ही त्यांचं स्ट्रक्चर बघितलं तर अतिशय डेन्स असतात, तुमचे दाटी वाटीने तुमचे जमलेले क्लाउड तुमचे असतील. ठीक आहे ना. Opaque to the rays of the sun, म्हणजे यातनं सूर्यप्रकाश जो आहे तो तुमच्या पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही. Sometimes the clouds are so low that they seem to touch the ground. Nimbus clouds are shapeless masses of thick vapour. म्हणजे हे जे क्लाउड्स आहेत ते इतके थिक असतात की ते असं वाटतं की जे काय की जमिनीला अगदी टेकले दिसेल तुमचे क्लाउड्स. ठीक आहे ना. कोणते? निंबस, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढचं आहे तुमचं ते म्हणजे हा इथं काय येईल बघा, a combination of these four base basic types can give rise to the following type. म्हणजे हे चार प्रकारचे आपण डिस्कस केले तुमचे, कुठले? सिरस, त्यानंतर स्ट्रॅटस, त्यानंतर तुमचं क्युम्युलस आणि त्यानंतर निंबस. ठीक आहे ना. यांच्या कॉम्बिनेशननं इतर काही प्रकार बनतात तुमचे, कुठले कुठे ते बघा, इथे इथे बघा तुमच्या हाय हाय क्लाउड्स, हे हे लक्षात ठेवा, हे फार महत्वाची फॅक्ट आहे. हाय क्लाउड्स, हाय क्लाउड म्हणजे जे जास्त उंचीवरती बनतात, म्हणतो की हाय क्लाउड्स कोणते कोणते ते, तर सिरस मगाशी बोलावं तुमचं, त्यानंतर सिरोस्ट्रॅटस, त्यानंतर सिरोक्युम्युलस, ठीक आहे ना, त्यानंतर मिडल क्लाउड्स म्हणजे जे मध्यम उंचीवरती बनतात, कोण कोण आहेत ते, तर अल्ट्रोस्ट्रॅटस, अल्ट्रोक्युम्युलस, त्यानंतर लो क्लाउड्स म्हणजे जे अगदी जमिनीच्या जवळ बनतील तुमचे, कोणते ते, तर स्ट्रॅटोक्युम्युलस अँड निंबोस्ट्रॅटस तुमच्या लक्षात ठेवा, ह्यांची एक्झाम्पल लक्षात ठेवा. आणि हा clouds with extensive vertical development, ज्यांची व्हर्टिकल डेव्हलपमेंट फार जरा जास्त असते ते कोण तुमचे क्युम्युलस अँड क्युम्युलो निंबस तुमचे. ठीक आहे ना. मी ते तुम्हाला दिसेल की एक्झाम्पल घेतले आपण कोणते, तर क्युम्युलो निंबस अँड निंबोस्ट्रॅटस, जे तुम्हाला जनरली दिसतील की ज्यांच्यामुळे पाऊस पडतो ते तुमचे ढग कोणते आहेत, तरी तुमचे क्युम्युलो निंबस आणि निंबोस्ट्रॅटस तुमचे, ज्यांच्यामुळे काय बघतो आपण की पृथ्वीवर जनरली पाऊस पडतो. सो ढगांचे प्रकार आणि त्यांचे जे उपप्रकार आपण बघितले तुमचे, हे फार महत्वाचे आहेत. यांच्यावरती हे बघा, हे आपण जे बोललो तुमचं हाय क्लाउड्स, मिडल क्लाउड्स आणि त्यानंतर लो क्लाउड्स, व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि त्यानंतर तुमचा व्हर्टिकल एलिव्हेशन क्लाउड तुमचे लक्षात नाव लक्षात ठेवा, यांच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन प्रिलिम्सला फ्रेम होऊ शकतो तुमचं. सो हे प्रकार आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. सो या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. अं, उरलेला पार्ट जो तुमचा असेल या लेक्चरचा तो आपण काय नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू. परत तेच रिक्वेस्ट तुम्हाला की जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तसं कमेंट करून सांगा, तुमच्या मित्रांच्यापर्यंत व्हिडिओ व्हिडिओजना शेअर करा आणि जर, अं, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर काय काही चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या. ठीक आहे ना. Thank you very much मित्रांनो.